M H अकरा खटाव टाइम, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश.
कारगिल विजय दिनानिमित्त वीरमाता, वीरपत्नी व वीर पिता यांचा सत्कार. कारगिल युद्धातील सैनिकांचं बलिदान अविस्मरणीय, पालकमंत्री शंभूराज देसाई. कारगिल युद्धात वीर शहीद झालेल्या सैनिकांचं कर्तव्य, धैर्य, धाडस, शौर्य व बलिदान सर्वांनी स्मरणात ठेवले पाहिजे. सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतनं त्यांच्या कुटुंबियांना लोकप्रतिनिधींसह समाजातील नागरिकांनी आधार दिला पाहिजे, असं प्रतिपादन माजी सैनिक कल्याण मंत्री तथा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केलंय. सैनिक स्कूलच्या सभागृहात कारगिल विजय दिवस पालकमंत्री व देसाई यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या समारंभाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमास जिल्हाधिकारी संतोष पाटील, पोलीस अधीक्षक तुषार दोशी, सैनिक स्कूलचे प्राचार्य के श्रीनिवासन, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी सतीश हंगे, जिल्हा कोषागार अधिकारी आरती नांगरे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राहुल खाडे, निवृत्त कर्नल आर जे कांबळे, शरद शंकर माळवदे आदी उपस्थित होते. एकोणीसशे नव्याण्णव साली झालेल्या कारगिल युद्धात भारतीय सैन्याने शत्रू राष्ट्राला चांगला धडा शिकवला, असं सांगून पालकमंत्री श्री देसाई म्हणाले, शत्रू राष्ट्राला एक इंचही जागा भारतीय सैन्य दलाने घेऊ दिली नाही. याद्वारे आपल्या सैन्याने आपले शौर्य आणि बलिदान पुन्हा एकदा जगाला दाखवून दिले आहे. त्यांच्या पराक्रम व शौर्यामुळे आपण निर्धास्तपणे राहत आहोत. भारतीय सैन्य दलातील आजी माजी सैनिकांना नेहमीच मान सन्मान दिला पाहिजे. माजी सैनिकांच्या कल्याणासाठी अनेक योजनांचे आराखडे तयार करण्यात आले आहेत. यामध्ये मुलांसाठी वसतिगृह, माजी सैनिकांसाठी विश्रामगृह उभारणी यासारखे अनेक उपक्रम राबवण्यात येत आहे. याची सुरुवात सातारा जिल्ह्यातनं प्रथम करण्यात येणार आहे. यासाठी उद्योगांकडील सीएसआर फंड सामाजिक बांधिलकी म्हणून राखीव ठेवण्यात येणार आहे. जनता दरबाराच्या माध्यमातून आजी माजी सैनिकांचे अनेक प्रश्न सोडवण्यात आले. त्यांना एक प्रकारे आधार देण्याचं कामही या माध्यमातून करण्यात येतोय. समाजातील प्रत्येकाने सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांच्या कार्याची, त्यांच्या त्यागाची जाणीव ठेवून त्यांना सहकार्य करावं, असं आवाहनही माजी सैनिक कल्याण मंत्री तथा पालकमंत्री श्री देसाई यांनी केलंय. प्रास्ताविकेत जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी श्री हंगे यांनी कारगिल युद्धातील सहभागाच्या आठवणी सांगितल्या. या कार्यक्रमास वीरपत्नी, वीरमाता, माजी सैनिक आणि माजी सैनिकांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.